मध्ये देवीला नैवेद्य म्हणून कडाकणी करतो, ती बऱ्याचदा कडक होतो, मोडलं तरी मोडता येत नाहीये. तर आज आपण अगदी खुसखुशीत आणि कमी तेलकट कडाकण्या कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Snehal, Revati Recipe And Vlogs या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीत देवीला नैवेद्य म्हणून कडाकणी आणि प्रत्येकाचे वेगवेगळे पद्धती आहे. तर बऱ्याच जणांकडे सातवे माळ म्हणून कडाकणीचे माळ लावले जातात. आपण रोज एक माळ लावतो, सातवी माळ कडाकणीची असते. कुणाकडे सप्तमीला तर कुणाकडे अष्टमीला, कुणाकडे नवमीला असतात. तर आज आपण योग्य प्रमाण वापरून योग्य पद्धतीने कडाकण्या करतोय. थोड्या खुसखुशीत, हलक्या, कडक असतील आणि अजिबात तेलकट होणार नाही. चला तर मग आता वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो पीठ घेतलेलं आहे मैदा. ते सुरुवातीला चाळून घ्यायचं. पीठ चाळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये पिठी साखर घालायचं आणि व्यवस्थित विरघळून घ्यायचं. ते तुम्ही पाहू शकता, त्या वाटीने मी 2 वाटी दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी पिठी साखर घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर इथे थोडंसं प्रमाण वाढवू शकता जास्त. रवा चाळून घेतल्यानंतर रवा आणि मैदा एकत्र करायचं व्यवस्थित. मिक्स करून घेतल्यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं. गोड पदार्थ असलं तरी थोडंसं मीठ वापरायचं आहे. इथे मी कडकडीत तेलाचं मोहन घालत आहे, तेल जास्त वापरायचं नाहीये. तर इथे तुम्ही पाहू शकता, त्या वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल गरम असते, त्यामुळे लगेच हाताने मिक्स करायचं नाही, चमचा घ्यायचं किंवा उलताना घेऊन व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं. थोडं उलतानाने फिरून घेतल्यानंतर थोडंसं पीठ गार झाल्यानंतर हाताने व्यवस्थित पीठ चोळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे मी हाताने चोळून घेत आहे. हाताने पीठ चोळल्यानंतर पीठ एका मुठीत घट्ट झालं पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता, पीठ सर्व मी चोळून घेतलेलं आहे अशा प्रकारे दोन्ही हातामध्ये. हातात धरल्यानंतर अशा प्रकारे गोळा तयार झाला पाहिजे. तर आपलं पीठ तयार आहे. आता थोडं थोडं दूध घालून आपण ते पीठ मळून घेऊया.
पिठी साखर घालून घेतलेलं दूध एकत्र पिठामध्ये वतायचं आणि मळून घ्यायचं आहे. आपण रोज ज्या पद्धतीने चपातीचं पीठ मळतो त्या प्रकारे थोडंसं घट्ट मळायचं आहे आपल्याला. थोडंसं घट्ट मळल्यानंतर कडाकणे व्यवस्थित लाटता येते, जास्त मैदा वगैरे लावायची गरज पडत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. 1 किलो मैद्यासाठी मी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी अशा प्रकारे दूध तयार करून घेतलेले. थोडंसं पिठी साखर राहिलेलं आहे त्यामध्ये, तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही जास्त गोड घालू शकता. मी थोडं काढून ठेवलेलं आहे. आणि आता हे पीठ एक अर्धा तासासाठी मी झाकून ठेवणार आहे. इथे तुम्ही रवा नाही वापरलं तरी चालते, फक्त मैद्यापासून पण कडाकण्या बनवू शकता. तर इथे मी पीठ पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यावरती कॉटनचं कपडा ओला करून 10 ते 15 मिनिट किंवा अर्धा तास ठेवणार आहे. त्याच्यानंतर कडाकण्या आपण लाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता अर्धा तास झालेला आहे, पीठ मस्त भिजलेलं आहे. त्यातलं थोडं गोळं मी काढून घेतलेलं आहे आणि बाकीचं झाकून ठेवायचं आणि अशा प्रकारे रोल करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एकसारखं गोळा तयार करून घ्यायचं, चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता मी चाकूला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. चाकून कट केल्यानंतर एकसारखं गोळा तयार होते. थोडंसं पीठ घ्यायचं, अशा प्रकारे करायचं आणि 10 ते 15 कडाकण्याचा गोळा तयार करून घ्यायचं आणि मग ते लाटून घ्यायचं, म्हणजे पटपट होते. आता हे एका वाटीमध्ये किंवा एका ताटात काढून ठेवायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं मोठं झाल्यामुळे मी त्यात आणि 2 केलेलं आहे. एका वाटीमध्ये घालून झाकून ठेवायचं आणि एक गोळा घ्यायचं, थोडंसं मैदामध्ये बुडवायचं आणि लाटून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे पातळ पारी लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कडाकणे लाटून घेतलेलं आहे, पातळ एकसारखं गोल तयार होते. तिथे तुम्ही पाहू शकता कुठेही चिरा गेलेला नाही. गरा घातल्यानंतर लवकर केलं तर चिरा पडते ती. तर थोडंसं काडीने होल तयार करून घ्यायचं आहे, आपल्याला माळ तयार करायचा आहे अशा पद्धतीने. तर बाकी सर्व पण आपण अशाच प्रकारे कडाकण्या तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आणखीन एक मी लाटून दाखवलेला आहे. जास्त कडेला पण आपल्याला होल पाडायचं नाही, त्याला थोडंसं जागा सोडून मग होल पाडून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे करता येते. तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक पण करू शकता अशा पद्धतीने.
तर इथे मी दुसरी पद्धत पण दाखवलेलं आहे. लाटून घ्यायचं आणि एका डब्याच्या टोपणावर दाबून घ्यायचं, म्हणजे एकसारखं कडाकण्या तयार होते अशा पद्धतीने. ते पाहू शकता तुम्ही, मस्त एकसारखं झालेलं आहे गोल. आणखीन तिथे एकदा होल पाडून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला जास्त वेळ नसेल तर अशा प्रकारे मोठं लाटून घ्यायचं आणि एक डबा घ्यायचा आणि एकदम एका पारीमध्ये 4 कडाकण्या तयार होतात. अशा पद्धतीने पण करता येते. तर तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते ते तुम्ही पद्धत वापरून कडाकण्या तयार करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे बाकी सर्व पण करून घेणार आहोत आपण. इथे मी जेवढा गोळा तयार करून घेतले तेवढी कडाकण्या लाटून घेतलेला आहे आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि एका ताटामध्ये घेतलेलं आहे आणि हे वल्ल्या कपड्याने झाकून ठेवायचं. आता इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे तेल तापले का नाही आपण चेक करणार आहोत. तर तिथे तेल तापलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तेल पण जास्त कडक तापून घ्यायचं नाही, कडाकण्या करपतात. तर आता ह्याच्यामध्ये सोडून घेऊया कडाकण्या अशा पद्धतीने मस्त. तुमची कढई जर जास्त मोठी असेल तर तुम्ही एकदम 4 ते 5 सोडू शकता. छोटी असेल तर एक एक सोडा, म्हणजे व्यवस्थित कडाकण्या भाजून येतात, निघतात. कडाकण्या भाजले का नाही, हे तळले का नाही हे कशा प्रकारे ओळखायचं, तर कडानं थोडंसं तांबूस रंग येते त्यांना, मग त्या काढून घ्यायचं. जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही आहे. कडाकण्या कढईमध्ये सोडल्यानंतर गॅस थोड्या वेळ मोठं ठेवायचं, त्याच्यानंतर बारीक करायचं. कडाकण्या तळायला जास्त वेळ लागत नाही आहे, 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थित तळून होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता कलर बदललेला आहे. आता हे काढून घेऊया. बाकी सर्व पण अशाच पद्धतीने तळायचं आहे आपल्याला. मस्त खुसखुशीत कडकण्या तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता कडाकण्या तळून झालेले आहे, मस्त खुसखुशीत दिसत आहे. दूध घातल्यामुळे आणखीन मऊ होते. तर बाकी सर्व पण अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता 1 किलो मैद्याचा कडाकण्या तयार झालेला आहे. यातील एक मी मोडून दाखवते, त्याचा आवाज बघा.
इथे तुम्ही पाहू शकता मस्त खुसखुशीत कडाकण्या तयार झालेल्या आहे. अशा प्रकारे तुम्ही पण करा योग्य प्रमाण वापरून. 10 ते 15 दिवस अजिबात खराब होत नाही आहे. आजचं कडाकण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.